निकाज करत असताना अनेक अडचणी आहेत जसं की आपले एकशे पस्तीस कोटीचे रस्ते होते खर्चाच काम होतं त्याबद्दलही पोर्टर पाले त्याच्यापर्यंत सर्व त्यांचे गेले शेवटी ते आपण सर्व टेंडरवर डिसाईड करून कामही सुरू झालं काम झाले ते पस्तीस टॅले होते त्यानंतर आपण बघितलं असेल की थरे बाबा आंबेडकर त्याच्यासाठी कोर्टात गेले त्याच्यानंतर ते कोर्टानं एकदम दोषेरे म्हणून त्यांचं म्हणणं आणि ते सगळं डिसमिस केलं तेही रोड माराजे बघितलं असेल आज आपल्या ह्या ब्रिनची काय अवस्था आहे रेल्वे ब्रेनची रेल्वे ही

आपल्या रजिस्ट्री ऑफिस वरच आहे पंचायत समिती ऑफिस वर आहे एल डी एम बिल्डिंग वर आहे किती गरजेचं हे जनतेने वेळोवेळी आपल्या आपल्या बाईट म्हणून सांगितलेलं आहे किंवा किती गरजेचं आहे म्हणजे मीडियावाल्या इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी त्यांनीही मला वाटतं घेतल्या त्यांनीही सर्वांनी सांगितलं किंवा हा फुल किती आवश्यक आहे हे सगळं करत असताना मंजुरी आली आता उद्घाटन काही तुमच्यामध्ये करायचं तोपर्यंत म्हणजे जवळजवळ बऱ्याचशा लोकांनी विरोधात काम करायचं म्हणजे केलं म्हणजे नांदेडपर्यंत पत्र दिले रेल्वेपर्यंत पत्र दिले सर्व जिथं जिथं कशी आवडणूक करायची आणि कसा आवडणूक होणार नाही ना, याची लोकांनी पुढे काळजी पूल यांच्यामुळे होत नाही हे करताय एवढं सगळं होऊन पूल होतोच काही की आणखीन असं वाटू लागलं काही लोकांनी कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्याच्या खोटात आपल्यालाही कोर्टात जावंच लागेल बघावंच लागेल कोर्टात काय म्हणून मग नगरपालिका गटमंड वतीने गेले पीडब्ल्यूडी त्याच्या वतीनं ते गेले आणि काही सामाजिक संघटना वगैरे सगळ्या एकत्र येऊन सगळ्या एकत्र सगळ्यांनी एक आपला एक ला ला रोखी ला ते ला लावून तेही गेले वाहण्यासाठी काही लोक ठेवणे म्हणून गेले आणि म्हणून काही बऱ्याचशा संघटना केल्या हे सगळं सांगितलं मग एक दिवस कोर्टाने सांगितले किंवा कुठलीही प्रक्रिया थांबवू नका कोर्टाने एक आदेश केला होता कुठलीही प्रक्रिया थांबवू नका तुम्ही तुमचं काम चालू ठेवू द्या ज्यावेळेस फायदा तुम्हाला त्यांची असेल तर फक्त आम्हाला सांगा असं एक कोर्टाने निर्णय दिला होता आणि आम्ही आम्ही टी आवर त्याचं काम करू लागलं आता टेस्टिंग करणं काय करणं तुमच्यासमोर कुठे आता तुम्हाला काय कुठपर्यंत टेस्टिंग कुठपर्यंत पूल चाललाय तो कुठं झिरो करायचा इकडं झिरो फुटवायला या साईडला झिरो फुटवायला तुम्हाला काय असेल जिथपर्यंत आपला आता मशीनचं म्हणजे जिथं टेस्ट केली तिथपर्यंत जाणार आहे तिथं झिरो होणार आहे मग काही लोकांनी सांगितलं की बाबा ते कापशी लागण पर कापशीच्या मदत कार्यापर्यंत जाणार आहे तिथपर्यंत जाणार आहे इकडं फार दूरपर्यंत जाणार आहे इकडे बस स्टँड केलं तर त्या पुढच्या मुलाला मिळणार आहे म्हणजे कोणत्या आपण जो ब्रिज आहे त्या ब्रिजला मिळणार सांगितलं म्हणजे अफवा एवढ्या पसरवल्या खूप अफवा पसरवल्या आणि एवढ्या अफवा पसरल्याच्यानंतर सगळीकडे म्हणजे विरोध व्हायला लागला आणि मग धुरीचं राजकारण आता काय असत आता समजा हे स्टेट कड आहे राज्य सरकारकडे हा पूल आहे आणि स्टेट हायवे तर मग नॅशनल हायवे जो आपला परळी गंगाखेड जो होता रोड जे जातोय आणि त्या गावाकडे पूल व्हायला वेगळं टेंडर आहे या टेंडरमध्ये म्हणजे काम करत असताना हातात पुलांचा झिरो कुठे आहे तिथपर्यंत तो कॉन्ट्रॅक्टर काम करतो आणि पुढं काम सोडून देतो कारण तो काम आहे त्याला विड्रॉय झालेलं काम आहे एन एच करताना काम विड्रॉय पण झालेलं आहे पण ते एनेच काय करतात तेव्हा ते मेंटेन करतात एन एचने मेंटेन करा तिथपर्यंत आणि त्याच्या पुढे मग स्टेटनं केलं पाहिजे आता मागच्या वेळेस आम्ही स्टेटला म्हणजे इथल्या पीडब्ल्यू इंजिनिअरला सांगितलं की बाहेर फार खड्डे खिडे पडले भरायला गेले ते खड्डे भरून दिले नगरपालिकेचे इलेक्शन चालू होतं त्यावेळेस ते खड्डे भरून दिले नाही हे खड्डे भरायचे नाही खड्डे भरण्याचं आणि नगर बोलले गेले चालत काय समोर नव्हतं कसला समोर नव्हता तरी पण ती आडवा आड मी केली ते आडवलं मग ते मला कळालं किंवा ते असे असे खड्डे बुजवणं ते अडवलं त्यांनी त्या बांधणीकरला एक बोलवलं मी तुझा काय विषय बाबा तू तुझे खड्डे बोल ना तू कोणीतरी अडवलं कोणतरी एक माझं अडवलं पण तू जाऊन भरतो असं करू नको मग त्याला परत मी सांगितलं परत त्याला ते खड्डे बुजून चालू म्हणजे अशा अनेक आढळणुका झाले मला तुम्हाला तात्पर्य एवढं सांगायचंय की मला जीवनामध्ये यश मिळतं का ते शंभर टक्के मिळतो पण त्यासाठी मला संघर्ष खूप करावा लागतो सहराचे मला कुठलं यश मिळायला नाही संघर्ष खूप करावा लागतो आता या ब्रिजसाठी मी एवढा संघर्ष करावा लागला शेवटी आम्ही थांबलो था। होतो व ठीक आहे आता हे आम्ही चाललंय जेव्हा आपण फायनल करायच्या टाईमला जबाब केव्हा पूजा आपल्याला उद्घाटन करा आता तर काही उद्घाटन करायचंच नाही इतक्या लवकर हे सगळ्या निवडणुका जेव्हा उद्घाटन करायचे तेव्हाच आपण टोटल सांगू आम्ही उद्घाटन करतोय सांगू आपण असं आमच्या मनात होतं म्हणून आम्ही काय पण काही विरोधकांनी परत आता हे होऊ लागलं म्हणून त्यांनी प्रत्येक पुन्हा कोर्टामध्ये ते वर आणायचा प्रयत्न केला आणि ते वर आलं आज आज त्याची भय सुट्टी आज जे काही विरोध करत हजर मग कोर्टाने एवढे दोषी निवडले त्याच्यावर किंवा हे ब्रिज रोखण्याचं कारण काय तुमचं तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी रोखताय हे हे वाक्य कोर्टाचे तुम्ही तुमचे चार दुकान असतील कुणाचं काही आणखी काही दुकान असतील त्यासाठी चार दोन तुम्ही विरोध करताय पण हे विरोध करत असताना जो सामूहिक विकास आहे त्यामुळे कसं ना कसं रोखता येईल तुम्हाला म्हणजे सरकारला तुम्हाला रोखता येणार नाही आणि तो स्टेट हायवे आपला एजेच स्टेट हायवे जातो इकडं जातो इकडं जातो त्याच्यामुळे ब्रिज कुठे होत आपण जर बघितलं असल तर बघा नगरला अहमदनगरला किती मोठा ब्रिज किती मोठा ब्रिज आहे मग त्या लोक खाली मार्केटच आहे तिथे इथून तिथून ब्रिज येतो काय मार्केट थांबलं काय थांबवलं अडवलं का कुणी रोडवर गेलं का पण इथं काय म्हणतात ना आपली जो विचार आहे जो आपण विचार करतो ते फार कमी आहे आपण आपला आपल्यापुरता विचार करतो आजची प्रतिपूर्णपूर आपल्याला ट्राय परती झाली झाली ना बर केली तिथं कोणी आलं नाही काय आणि ती ड्रायंग गाडीवर त्याच्यावर बलटी झाली असती तर म्हणजे पुन्हा मग त्या जीव शेवटच्या शुभर त्याची या असं झालं राजकारण करायचं आता तुम्ही बघता म्हणजे त्या ट्रायला येताना कशा परिस्थितीत येतात काय येतात कसे येतात तरी आम्ही तुमचं ट्रॅक्टर ठेवलं दिशाभ शू किंवा त्या ट्रॅक्टरनं सरळ घेऊन जावं पण ते तसं झालं नाही डिसमिस करून टाक हे तुम्हाला कळतंय सांगितलं कोर्टाने काय आहे म्हणजे प्रकरणिस करून टाक त्याच्यामुळे आपला ब्रिज होण्याचा मार्ग आता हंड्रेड पर्सेंट मोकळा झालाय जिल्हा परिषद बजेटमध्ये ते वर आणि मला तसा वेळ काम होता आहे का ते झिरो फोर मध्ये काम होत झीरो फोर मध्ये त्याला लवकर पैसे मिळत नाही मग मला ते झिरो तीन मध्ये घ्यायचं आता झिरो तीनमध्ये घेतलं मी फक्त आता या बजेटला परमिशन घ्यावा लागतं टाकावं लागतं आता या बजेटला आता येणार बजेट पावसाळी आपलं हिवाळी अधिवेशन आहे हिवाळी पावसाळ्यात पुन्हा उन्हाळ्या अधिवेशन आहे त्या उन्हाळ्या अधिवेशनामध्ये आता आम्ही झिरो फोरचं झिरो तीन आम्ही करतोय त्याला टाकतोय जसं अधिवेशन संपलं त्याच्यानंतर आम्ही त्याचं जंगी असं उद्घाटन करू आणि किती लवकर करता येईल आमचं टार्गेट आहे दीड वर्षामध्ये हा बद्दल त्याप्रमाणे ते आपण शंभर टक्के प्लीज करू आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा त्याच्यानंतर आपल्याला स्वरूपाशी आले दादा यांना आपण घेऊन होऊन नंतर पत्रकार समारोप करायचं तर काही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता आता ते प्रिस्मित झालेलं आहे ते कुठलंच काही राहिलेलं नाही काहीच नाही आता मग त्यांना दावा लागेल तर सुप्रीम कोर्टात जावं लागेल सुप्रीम कोर्टात ते गेले तर आपण सुप्रीम कोर्टात ते आपण काही नाही

मला जे जे करता आला पण मी जे जे करायचं तर केलं पाण्याची शंभर कोटीची योजना मंजूर केली एक पाच कोटी खर्चून भिसलेचं पाणी लोकांना पहायला दिलं ही इतर शुद्ध करायला ते दिलं सगळं आता लोकांनी अनिवार्य तशी निवडून पाण्यासाठी आठ दिवसात येतं चार दिवसात येतात त्यांनी सांगितलंय ते आम्ही वरून पाणी न धुव उलडू धुव म्हणून सांगितलंय तुमच्या त्याची काय काय त्यांच्या बाबतीत विधानसभेचे आमदार आहे तुम्ही प्रत्येक गोष्टीला जर शहराच्या काही कामासाठी जावं लागेल तर प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही नगराध्यक्षांनाच विचारायचे पाणी पाहिजे काही पाहिजे तर तुम्हाला हुशार तुम्हाला कळत की नगरपालिका एक स्वतंत्र स्थानिक स्वराज्य स्वतंत्र आहे त्याच्यामुळे आमचं काहीच चालत नाही जसं जिल्हा परिषद असते की जिल्हा परिषद स्वतंत्र सभामध्ये होते हे स्वतंत्र संस्था आहे याच्यामध्ये आमचं काही चालत नाही आमदारला फंड आमदार फंड नाही जे तुम्हाला कळत होतं प्रशासक होतं म्हणून माझं ऐकत होतो आता प्रशासक नाही आहे तिथं तुम्ही दिलेला उपनगराध्यक्ष तुमचे नगरसेवक आहेत ना त्याच्यावर त्याच्यामुळे नगर अध्यक्ष पूर्ण आहे

त्या उलट मला सांगा सगळं मार्केटवर आहेत येणार लोक उघड येते लोक वरच येते लोक खाली जावा कपडे तुपडे काही असले काय घ्यायचं तेव्हा खाली जातात लोक बाकीचं सगळं वेळेस आहे ना त्याला कोर्टात राहिला म्हणून ते घ्यायचं असलं त्याला खाली जावं लागेल ह्यांच्याजवळ जे काय जे, का जे जे काय जे जे ह्यांचे दुकान ज्या ज्या प्रकारचे ते त्यांना दुकानात त्यांचं काही मतच नव्हतं त्या सगळ्या दुकानदारांचं काही म्हणणं नव्हतं मी त्यांना समजून सांगितलं होतं मी बैठक घेतली होती मी समजून सांगितलं तर समजले होते ते पण ते काही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण केलं ज्याचं जळत होत त्याला वाटलं की माझं जळालंय दुसऱ्याला काय म्हणून पट्ट्या करून सगळं करून त्याने जे काय करत ते पण आपल्या <coughs> स्वार्थासाठी आपल्या चार लोकांसाठी म्हणजे ते ना ते वाजेसाठी हल्या का आपल्या सगळं बरोबर आहे कोथली रोडचा रस्ता किती फुटाचा कोणता हा आपला बोलला नाही बोलले हो यासोबतच ते काम चालू बोलले हंड्रेड आता तुम्हाला ब्रिज चालू झाला की ते आपण काम करत नाही त्याच्यामुळे करत नाही ब्रिज चालू झालं की ते ब्रिज घेतो ये होतो होतं तिथून बोलले तुम्ही ऑलरेडी पुढे रोड झाला बघा ना तुम्ही पुढे झाला ना रोड आपण हे रोड माहिती आहे का तुम्हाला आज आपणाला डायरेक्ट लातूरला जायला तुम्ही चाळीस मिनिटात लातूरला जाला तुम्ही काय केलं आपण जे आपण अलीकडे दीड किलोमीटर आपले हद्द समजते संपते तिथं बरोबर आहे ती हद्द संपल्याच्या पुढे जवळजवळ सहा किलोमीटर साडेपाच किलोमीटर खाप्पडोंगे इथं एंड होतो म्हणजे तिथं असा आडवा रोड येतो ना आंबेजोगाय अहमदपूर जो, जो कॉन्क्रीट रोड झालेला आहे त्याला चित्रात साडेपाच मीटर बाकी होतं ते साडेपाच मीटर बीड जिल्ह्यात होतं हे तुमच्या माहितीस्थळ मी तुम्हाला कळू पण दिलं नाही हे मी आज घेतलं परभणी जिल्ह्यात घेतलं मी ते साडेपाच किलोमीटर बीड जिल्ह्यातलं आणि त्या गुटेवाडीचा पूल जाऊन बघा तुम्ही जाऊन बघा कसा आहे तू ढळ्या असा आवाज ढव पूल बांधला ते पूल बांधला तुम्ही रोड कसा जाऊन वागाय सगळा सात साडेसात मीटरचा रोड आहे सगळा साडेसात मीटरचा रोड आहे टॉप साडेसात मीटर आहे आणि इकडं दोन मीटर इकडं तीन मीटर लहान टॉप आहे सांगतो बाकी नाले आहेत तेरा चौदा मीटर लागले येणाऱ्या उन्हाळ्या देशामध्ये कोणा बजेट झालं पडलंय सगळं बजेटचा विषय नाही फक्त मी हे चेंज करावी बाकी काहीच नाही समोर अरे बाबा पैसे मंजूर आहे सगळं मंजूर आहे पूल मंजूर आहे पैसे काम सुरू करायचंय फक्त आम्ही ते हेड चेनतो हेड कोणतं झिरो फोर आणि झिरो थ्री झिरो थ्रीला पैसे येतात जास्त लवकर लवकर लवकरचा पूल आहे आपला याचा वजूरचा झिरो फोरचा त्याच्यावर पैसे लवकर येत नाही म्हणून मी झिरो फोरचा झिरो तीन करायला पैसे लवकर यावेत मग

भाजपूर जादूची काढणी फिरव मी काय बघा तेवढा मोठा नाही जादूची काणी माझे जादूची काढणी काय समजत राहिला नाही यशवसेना पक्षाचे अध्यक्ष म्हणून तुमच्या मतदारसंघात तुमच्या पक्षाचे अध्यक्ष कालपासून प्रचार दौरा करत आहेत त्यांची भेट झाली का

అలగా నింగ పోన అవర్ మనం అవర్ చాది అప్పన్న

아니 일부분 자체로 모가서그